मराठा आरक्षण आणि ओबीसी हक्कांच्या मुद्द्यावरून मराठा नेते Manoj Jarange Patil आणि काँग्रेस नेत्यांमध्ये सुरू असलेला संघर्ष आता खूपच तीव्र झाला आहे. ओबीसी नेत्यांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना Jarange Patil यांनी काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar यांच्यावरच नाही तर लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांच्यावरही थेट निशाणा साधला आहे. यामुळे काँग्रेस पक्षातून संताप व्यक्त होत आहे आणि राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. चला या वादाची पार्श्वभूमी आणि तपशिलावर माहिती घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Maratha समाजाला आरक्षण मिळावे यासाठी Manoj Jarange Patil हे गेल्या अनेक महिन्यांपासून आंदोलन करत आहेत. विशेषतः मराठवाड्यातील मराठा कुणबी समाजाला ओबीसी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीसाठी त्यांनी उपोषण केले आणि सरकारवर दबाव आणला. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने हा जी आर काढला, ज्यामुळे मराठा समाजाला काही प्रमाणात आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला. पण हा जी आर ओबीसी समाजाच्या आरक्षणावर परिणाम करणारा असल्याचा आरोप होऊ लागला. ओबीसी नेते आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Vijay Wadettiwar यांनी याला कडाडून विरोध केला. त्यांनी म्हटले की हा जी आर ओबीसींचे संपूर्ण आरक्षण उद्ध्वस्त करणारा आहे. ओबीसी समाजाच्या तीनशे चौऱ्याहत्तर जातींच्या हक्कांचा बगा घालवणारा आहे. मराठा समाजासाठी सवलती देण्यास आमचा विरोध नाही, पण ओबीसीतूनच आरक्षण मागण्याचा प्रयत्न चुकीचा आहे. सरकार जरांगे पाटलांच्या दबावाखाली येऊन ओबीसींचा बगा घोटत आहे, असे वडेट्टीवार म्हणाले. वडेट्टीवार यांनी आणखीही आक्षेप घेतला की मनोज जरांगे हे ओबीसी नेत्यांविरुद्ध हिंसक वक्तव्य करत आहे. जरांगे यांनी म्हटले होते की ओबीसी नेते मराठ्यांच्या विरोधात जातील तर आम्ही त्यांचा गेम करू. यावर संतापलेले वडेट्टीवार म्हणाले, मनोज जरांगे काय करेल तर मारूनच टाकेल का? ओबीसी हक्कांसाठी आमचा जीव गेला तरी चालेल. आमचा जीव गेल्यानंतर जरांगेला फाशी द्या, पहिली फाशी त्याला द्या. तसेच जरांगे हे आठ दहा दिवसांनी आजारपणाचे सोंग करत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. Vijay Wadettiwar यांनी ओबीसींसाठी किती निधी वाटप झाला याची विचारणा करत म्हटले की मराठा तरुणांना अण्णासाहेब पाटील महामंडळातून तेरा हजार कोटी दिले गेले, पण ओबीसींसाठी किती? सारथी आणि महाज्योतीच्या इमारतींची अवस्था बघा, चार टेबलांवर सुरू आहेत, असा हल्लाबोल केला. याच पार्श्वभूमीवर Manoj Jarange Patil यांनी ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून काँग्रेसवर टीका करताना Rahul Gandhi यांच्यावर निशाणा साधला. त्यांनी म्हटले की Rahul Gandhi हे Vijay Wadettiwar यांसारख्या नेत्यांना मराठा आरक्षणाला विरोध करण्यास सांगत आहेत. यामुळे काँग्रेसचा सुपडा साफ होईल. मराठवाड्यातील मराठा कुणबी समाजाला प्रमाणपत्र वाटप सुरू करावे, अन्यथा पुन्हा आंदोलन तीव्र होईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. मनोज जरांगे यांच्या या वक्तव्याला काँग्रेस पक्षाने तीव्र शब्दात प्रत्युत्तर दिले.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे वरिष्ठ प्रवक्ते Sachin Sawant यांनी म्हटले की Manoj Jarange Patil यांनी Rahul Gandhi यांच्याबद्दल खालच्या दर्जाची भाषा वापरली आहे, जे निषेधार्ह आहे. मराठा समाजाचे नेतृत्व करताना अशी भाषा सुसंस्कृत समाजाला शोभणारी नाही. यामुळे मराठा समाजाची अप्रतिष्ठा होत आहे. Sachin Sawant पुढे म्हणाले की काँग्रेस पक्षाने नेहमीच मराठा समाजाला आरक्षणासाठी प्रयत्न केले आहेत, पण कोणत्याही जातीय संघर्षाशिवाय आणि कोणालाही दुखावता न येता Rahul Gandhi यांनी जातीय जनगणना मागितली आहे आणि सत्तेवर आल्यावर पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा हटवली जाईल. यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळणे सोपे होईल. काँग्रेस संविधानाच्या चौकटीत राहून टीका करतो, पण जरांगे यांसारखी खालची भाषा वापरणार नाही. मराठा महिलांनी केलेल्या अठ्ठावन्न मूक मोर्चांचा आदर्श प्रत्येकाने घ्यावा. आरक्षणाचा लढा लढताना समाजाची प्रतिमा राखणे हे नेत्यांचे कर्तव्य आहे. सावंत म्हणाले की काँग्रेस सर्वसामान्याचा पक्ष आहे, विशिष्ट जाती धर्माचा नाही. जुमलेबाजी किंवा फसवणूक करत नाही, प्रामाणिकपणा जनसेवा करतो. हा वाद केवळ नेत्यांपुरता मर्यादित नाही. राज्यात मराठा आणि ओबीसी समाजांमध्ये तणाव वाढला आहे. ओबीसी नेते छगन भुजबळ यांसारखे नेतेही जी आर विरोधात बोलले आहेत आणि कोर्टात जाण्याची धमकी देत आहेत. मराठा आंदोलक जरांगे यांना पाठिंबा देताना ओबीसी नेत्यांवर हल्लाबोल करत आहेत. पूर्वीचे मोर्चे राजकीय नव्हते, त्यामुळे काँग्रेस नेत्यांनी सहभाग घेतलेला होता, पण आता जरांगे यांच्या वक्तव्यांना राजकीय वास येत आहे, असे सावंत म्हणाले. दुसरीकडे जरांगे यांनी ओबीसी नेत्यांना चेतावणी देत म्हटले की ओबीसींचे वाटोळे नेत्यांनीच केले आहे. बोगस आरक्षण दिले, शरद पवारांनी सोळा टक्के मराठ्यांचे हक्क ओबीसींना दिले, असा आरोपही त्यांनी केला. महाराष्ट्रात आरक्षणाचा हा मुद्दा आता निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आणखी तापला आहे. मराठा समाज बत्तीस टक्के लोकसंख्या असल्याने त्यांचा आरक्षणाचा लढा महत्वाचा आहे, पण ओबीसी समाजाला बावन्न टक्के आरक्षणातील हिस्सा धोक्यात येण्याची भीती आहे. सरकारने ओबीसींसाठी उपसमिती नेमली आहे, पण ओबीसी नेते नाराज आहेत. जरांगे यांनी काँग्रेसला बी टीम म्हणून हिनवले, तर काँग्रेसने आरक्षण मर्यादा हटवण्याचे आश्वासन दिले. हा वाद सोडवण्यासाठी संवाद आवश्यक आहे, अन्यथा सामाजिक तणाव वाढेल. मित्रांनो, आरक्षण हा संवेदनशील मुद्दा आहे. दोन्ही समाजांना हक्क मिळावेत, पण संघर्ष टाळावा हीच गरज आहे. काँग्रेसने संविधानाच्या चौकटीत राहून प्रयत्न करण्याचे सांगितले, तर जरांगे यांचा लढा सुरूच आहे. भविष्यात काय घडेल हे पाहावे लागेल. बाकी तुमचे काय मत आजच्या व्हिडिओवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.